हमारे टीम pooja gaikwad और गोविंद बर्गे की व्हाट्सएप चैटिंग मिली है।
गावातील पूजा आणि उपसरपंच गोविंद बर्गे यांच्या प्रकारात मोठा ट्विस्ट, धक्कादायक खुलासे पुढे आले आहेत. नक्की बघा पूर्ण व्हिडिओ. पूजा आणि उपसरपंचाच्या प्रकरणात सर्व खुलासे उघड करणार आहोत या व्हिडिओत. तर आपण पहिल्यापासून पाहूया. आजचा तरुण आणि यशस्वी राजकारणी माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांचा मृतदेह त्यांच्याच गाडीत सापडला होता. डोक्यात गोळी लागलेली गाडी, आतून लॉक आणि बाजूला एक पिस्तूल, हे सर्व आत्महत्येचे पुरावे देत होते. पण गावातील प्रत्येक जण यावर संशय व्यक्त करत होता. गोविंदाला जवळून ओळखणाऱ्या कोणालाच हे पटत नव्हते की असा कणखर ध्येयवादी माणूस असे पाऊल उचलेल. त्यांचा चेहरा नेहमीच आत्मविश्वासाने आणि महत्वाकांक्षेने भरलेला असायचा. मग असे काय घडले ज्यामुळे त्याने स्वतःला संपवले? ही आत्महत्या होती की सुनियोजित खून? या प्रश्नांनी पोलिसांनाही गोंधळात पाडले होते. त्यांच्या मृतदेहाजवळ कोणतीही सुसाईड नोट नव्हती, पण एक गोष्ट स्पष्ट होती. हा मृत्यू केवळ एक व्यक्ती गेल्याची घटना नव्हती, तर एका अशा माणसाच्या आयुष्याचा शेवट होता जो एका अदृश्य धोकादायक जाळ्यात अडकला होता. हे जाळे एका गूढ, सुंदर नृत्यांगनासोबतच्या त्याच्या नात्यातून विणले गेले होते. तिचे नाव होते पूजा. ती कोण होती आणि गोविंदाच्या मृत्यूशी तिचा नेमका काय संबंध होता, हे शोधण्यासाठी पोलिसांना त्याच्या आयुष्याच्या प्रत्येक पानाचे गूढ उभे करणे गरजेचे होते, जे सोपे नव्हते. हे प्रकरण फक्त आत्महत्येचे नसून एका मोठ्या कटकारस्थानाचा भाग असावा असा संशय पोलिसांनाही येऊ लागला होता. गोविंदाच्या आयुष्यातील वादळाची सुरुवात एका शांत आणि सामान्य जागेतून झाली होती. कुलस्वामिनी कलाकेंद्र. बाहेरून पाहणाऱ्यांसाठी हे केंद्र केवळ मनोरंजनाचे ठिकाण होते, जिथे नृत्याचे कार्यक्रम होतात. पण आतमध्ये एक वेगळेच जग दडलेले होते. एक असे जग जिथे पैशांचा आणि वासनेचा खेळ सुरू होता. याच केंद्रात जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये गोविंदाची भेट pooja gaikwad या तरुण आणि आकर्षक नृत्यांगनाशी झाली. गोविंद बर्गे जो राजकारण आणि व्यवसायाच्या जगात स्वतःला यशस्वी समजत होता, तो पूजाच्या जाळ्यात असा काही अडकला की त्याला बाहेर पडण्याचा मार्ग सापडला नाही. पूजाने आपल्या मोहक बोलण्याने आणि वागण्याने त्याच्या मनात अशी जागा तयार केली की तो तिच्या प्रत्येक इच्छेसाठी काहीही करायला तयार होता. हे फक्त आकर्षण नव्हते, तर एका कुशल शिकाऱ्याने आपल्या सावजाला जाळ्यात ओढण्यासाठी होते. सुरुवातीला भेटीगाठी, मग हळूहळू फोनवर बोलणे आणि मग आर्थिक व्यवहार सुरू झाले. गोविंदा तिच्यावर अक्षरशः पैशांचा वर्षाव करत होता. त्याला कल्पनाही नव्हती की हे प्रेम नाही, तर एका मोठ्या ब्लॅकमेलिंगच्या कटाची सुरुवात आहे. कलाकेंद्र हे फक्त निमित्त होते, मुख्य खेळ तर वेगळाच होता. गोविंदाच्या आयुष्यात पूजाचा प्रवेश फक्त प्रेयसी म्हणून नव्हता, तर एका आर्थिक वादळाची सुरुवात होती. त्यांच्या नात्यात भावनिक गुंतवणूक कमी आणि पैशांचा ओघ जास्त होता.
पूजाने हळूहळू पण पद्धतशीरपणे गोविंदाला आपल्या आर्थिक जाळ्यात ओढले. सुरुवातीला ती लहान सहान गोष्टींची मागणी करायची. मला एक नवीन मोबाईल फोन हवा आहे, आईला एक साडी घ्यायची आहे, अशी विनंती त्यांनी सुरुवात झाली. गोविंद तुझ्यावर इतका मोहित झाला होता की तो तिच्या प्रत्येक मागणीला लगेच होकार देत होता. काही महिन्यातच लहान भेटवस्तूंची जागा महागड्या वस्तूंनी घेतली. त्याने तिला महागडे दागिने, एक बुलेट मोटरसायकल आणि तिच्या कुटुंबासाठी नवीन घर घेऊन दिले. पण हे इथेच थांबले नाही. पोलिसांनी केलेल्या तपासात असे समोर आले की गोविंदने पूजा आणि तिच्या नातेवाईकांच्या नावावर अनेक जमिनीचे प्लॉट खरेदी केले होते. त्याने कोणताही विचार न करता तिच्या प्रत्येक मागणीपुढे गुडघे टेकले. त्याच्या कुटुंबाने त्याला समजावण्याचा प्रयत्न केला, पण गोविंद पूर्णपणे तिच्या अधीन झाला होता. हे प्रेम नव्हते, तर एक सुनियोजित सापळा होता आणि गोविंदाला याची जाणीव होण्याआधीच तो या सापळ्यात पूर्णपणे अडकून पडला होता. या आर्थिक व्यवहाराने त्याच्या आयुष्याचे आणि भविष्याचे संतुलन बिघडवून टाकले होते. गोविंद बर्वे यांनी पूजावर केलेल्या खर्चाची मर्यादा संपत आली होती. तिच्या गरजा पूर्ण करण्यासाठी त्यांनी स्वतःच्या उत्पन्नाचा मोठा भाग खर्च केला होता. पण पूजाच्या मागण्या थांबल्या नाहीत. उलट त्या अधिक मोठ्या आणि धोकादायक होत गेल्या. सुरुवातीला लहान सहान भेटवस्तू मागणारी पूजा आता थेट तिच्या कोट्यावधी रुपयांच्या मालमत्तेवर डोळा ठेवून होती. पोलिसांच्या तपासानुसार पूजाने गोविंदाकडे त्याच्या गेवराई येथील आलिशान बंगल्याची मागणी केली. ही मागणी गोविंदासाठी एक मोठा धक्का होती. त्याने पूजाला समजावण्याचा प्रयत्न केला की हा बंगला त्याच्या स्वतःच्या नावावर आहे आणि तो तिच्या नावावर करणे कुटुंबासाठी आणि त्याच्या राजकीय प्रतिमेसाठी खूप हानिकारक ठरेल. पण पूजा ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. तिने त्याला थेट पंधरा सप्टेंबरपर्यंत बंगला तिच्या नावावर करण्याची अंतिम मुदत दिली. जर तुम्ही हे नाही केले तर मी तुमच्यावर विनयभंगाचा खोटा गुन्हा दाखल करेन, अशी भयानक धमकी तिने दिली. या एका वाक्याने गोविंदाच्या पायाखालची जमीन सरकली. त्याला आता हे स्पष्ट झाले होते की हे प्रेम नसून एक सुनियोजित कट होता, ज्यात त्याला अडकवून आर्थिक फायदा मिळवण्याचा प्रयत्न केला जात होता. विजेच्या धक्क्याने गोविंदाला मानसिकदृष्ट्या पूर्णपणे तोडून टाकले होते. एका बाजूला प्रेम आणि आकर्षणाचा भ्रम, तर दुसऱ्या बाजूला खोट्या आरोपाचे वास्तव. त्याला आता पूर्णपणे जाणीव झाली होती की तो एका मोठ्या सापळ्यात अडकला आहे. पंधरा सप्टेंबरची अंतिम मुदत जवळ येत होती आणि गोविंदाच्या डोक्यात विचारांचे काहूर माजले होते. त्याने आपल्या कुटुंबाचा आणि स्वतःच्या प्रतिष्ठेचा विचार करून पूजाची मागणी फेटाळण्याचा कठोर निर्णय घेतला. त्याने पूजाला स्पष्टपणे सांगितले की तो बंगला तिच्या नावावर करणार नाही. गोविंदाच्या या निर्णयामुळे पूजा प्रचंड संतापली. तिच्यासाठी हा फक्त एक बंगला नव्हता, तर तिच्या आर्थिक संकटातील सर्वात मोठा भाग होता. गोविंदाचा नकार ऐकताच तिने त्याच्याशी बोलणे पूर्णपणे बंद केले. तिचे फोन मेसेजेस अचानक बंद झाले. ज्या व्यक्तीसोबत तो दिवसभर बोलत होता, ती व्यक्ती एका क्षणात त्याच्या आयुष्यातून गायब झाली. पूजाच्या या अचानक तिच्या शांततेने गोविंदला जास्तच नैराश्यात ढकलले. त्याला असे वाटले की तो आता पूर्णपणे एकटा पडला आहे. तिच्या मौनाने गोविंदाच्या मनात भीती आणि असुरक्षितता निर्माण केली, ज्यामुळे तो पूर्णपणे खचून गेला.
पूजाचा अचानक संपर्क तुटल्यानंतर गोविंदाचे जग पूर्णपणे थांबले. ज्या व्यक्तीसाठी त्याने आपले सर्वस्व पणाला लावले होते, त्याच व्यक्तीने त्याला अचानक सोडून दिले. तो पूर्णपणे एकटा पडला. त्याच्या फोनमध्ये रोज येणारे मेसेजेस आणि कॉल आता पूर्णपणे बंद झाले होते. या मानसिक धक्क्याने तो पूर्णपणे खचून गेला होता. त्याच्या चेहऱ्यावरचे तेज नाहीसे झाले होते आणि तो सतत शांत आणि विचारमग्न दिसत होता. या गंभीर नैराश्यातून बाहेर पडण्यासाठी त्याने पूजाची पुन्हा संपर्क साधण्याचा अखेरचा प्रयत्न केला. त्याला वाटले की एकदा भेटून बोलल्याने सर्व गोष्टी पूर्ववत होतील. तो थेट राजला पूजाच्या गावी पोहोचला. त्याने प्रथम तिला भेटण्याचा प्रयत्न केला, पण ती उपलब्ध नव्हती. त्यानंतर तो तिच्या आईच्या घरी गेला, पण तिथेही त्याला निराशाच मिळाली. पूजाने त्याला भेटण्यास स्पष्ट नकार दिला होता. ज्या व्यक्तीसाठी त्याने इतके काही केले, त्याच व्यक्तीने त्याला भेटण्यास नकार दिला. ही गोष्ट त्याला सहन झाली नाही. या नकारामुळे त्याचे मानसिक संतुलन पूर्णपणे बिघडले. हीच त्याच्या आयुष्याची अखेरची संध्याकाळ होती. पूजाच्या नकाराने गोविंदाच्या मनावर मोठा आघात झाला. ज्या व्यक्तीवर त्याने अफाट प्रेम केले आणि त्यासाठी आपले सर्वस्व पणाला लावले, त्याच व्यक्तीने त्याला शेवटच्या क्षणी पूर्णपणे दुर्लक्षित केले. वैराग येथील पूजाच्या घरासमोरून निराश होऊन परतताना त्याला जगण्याचा कोणताही अर्थ उरलेला नाही असे वाटले. रात्रीच्या अंधारात त्याने आपली गाडी एका निर्जन ठिकाणी नेली. पोलिसांच्या तपासानुसार गोविंदाने गाडीचे दरवाजे आतून लॉक केले. त्याने खिशातून पिस्तूल बाहेर काढले आणि क्षणाचाही विलंब न करता स्वतःवर गोळी झाडली. एका गोळीत त्याचा जीवन प्रवास संपला. सकाळ उजाडल्यावर एका स्थानिक व्यक्तीला त्याची गाडी संशयास्पद स्थितीत दिसली आणि त्याने पोलिसांना याची माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचल्यावर त्यांना गाडीत गोविंदाचा मृतदेह आढळला. त्याच्या डोक्यावर गोळी लागलेली होती आणि बाजूलाच पिस्तूल पडलेले होते. ही हत्या वाटत असली तरी गोविंदाला इतक्या नैराश्यापर्यंत कोणी आणि कशाप्रकारे ढकलले याचा तपास करणे पोलिसांसाठी महत्त्वाचे होते. गोविंदाच्या मृत्यूने त्याच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसला, पण त्यांनी लगेचच पोलिसांना सर्व पुरावे सादर केले. यात पूजाला दिलेले पैसे, जमिनीचे कागदपत्र आणि तिच्याकडून आलेल्या धमक्यांचे पुरावे होते. पोलिसांनी तातडीने पूजा गायकवाडला अटक केली. सुरुवातीला तिने गोविंदाच्या आत्महत्येशी आपला काहीही संबंध नसल्याचा दावा केला, पण पोलिसांच्या चौकशीत सत्य बाहेर येऊ लागले. पोलिसांनी गोविंदा आणि पूजा यांच्या बँक खात्यांचे स्टेटमेंट तपासले, ज्यात मोठ्या रकमेचे व्यवहार समोर आले. त्यांच्या मोबाईलमधील कॉल डिटेल्स आणि मेसेजमधून पूजाने गोविंदाला कशाप्रकारे ब्लॅकमेल केले होते याचे स्पष्ट पुरावे मिळाले. या प्रकरणातून फक्त पूजाच नाही, तर कला केंद्राच्या नावाखाली चालणाऱ्या एका मोठ्या फसवणुकीचा रॅकेटचा पर्दाफाश झाला. हे केंद्र गरीब आणि गरजू मुलींना नृत्याच्या नावाखाली ब्लॅकमेलिंगचे प्रशिक्षण देत होते आणि श्रीमंत व्यक्तींना आपल्या जाळ्यात ओढून त्यांची आर्थिक फसवणूक करत होते. गोविंद बर्वे हत्या राकेशचा बळी ठरलेला एक दुर्दैवी शिकार होता. पूजाला अटक झाल्यानंतर या रॅकेटमध्ये इतर सदस्यांचाही शोध सुरू झाला. अशा प्रकारे एका राजकारण्याने कला केंद्राच्या नावाखाली चालणाऱ्या एका मोठ्या गुन्ह्याचे सत्य समोर आणले. काय वाटतं तुम्हाला या घटनेबद्दल? नक्की कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा.